मिनी मंत्रालय म्हटलं जाणाऱ्या झेडपी आणि पंचायत समिती इलेक्शनच्या मतमोजणीला आता काही वेळातच अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे. काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. मिनी मंत्रालयाचे सदस्य कोण कोण असणार आहेत हे आता 15 मिनिटांनंतर हळूहळू स्पष्ट होणार आहे. आपण आता आहोत कणकवली तहसील कार्यालय मतमोजणी कक्षाबाहेर. पाहतोय आपण की इथं जय्यत तयारी जी आहे ती मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्यासोबतच बघितलं आपण तर पोलीस बंदोबस्त सुद्धा बघितलं तर आपण पूर्णतः तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक तेजस नलावडे असतील म्हणा, त्यांच्यासोबत 9 अधिकारी आणि एकूण 74 कर्मचारी आणि होमगार्ड यांचं पथक जे आहे ते ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की कार्यकर्ते किंवा प्रतिनिधी जे काय असतील उमेदवारांचे ते सुद्धा आता आलेले आहेत. कणकवली तालुक्यातील पहिली मतमोजणी जी होणार आहे ती खारेपाटण गटानुसार होणार आहे. खारेपाटण गटातील तळेरे पंचायत समितीचा गण जो आहे त्याची मतमोजणी पहिली सुरू होईल. त्या अनुषंगाने बघितलं आपण तर भाजपा शिवसेना युतीचे जे प्रतिनिधी आहेत उमेदवारांचे ते इथं हजर झालेले आहेत. त्यासोबतच आपण बघितलं तर त्यानंतर मग खारेपाटण पंचायत समिती गणाची जी आहे ती मतमोजणी सुरू होईल. खारेपाटण जिल्हा परिषद सदस्यपदी याआधीच प्राची इसवलकर यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यानंतर मग कासार्डे गट, त्याच्या अंतर्गत असणारा जो कासार्डे पंचायत समिती असेल किंवा नांदगाव पंचायत समिती असेल, अशा प्रकारे ही मतमोजणी होणार असून कणकवली तालुक्यामध्ये एकूण 14 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी संपन्न होणार आहे. जवळपास 10 वाजता मतमोजणीला प्रत्यक्ष सुरुवात होईल आणि त्यावेळी बघितलं आपण तर सुरुवातीला आपण टपाली मतमोजणी जी असेल ती सुरू होईल आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष EVM वरती जे काय मतदान झालेलं आहे त्या मतमोजणीला सुरुवात करण्यात येणार आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष जे आहे ते आता या झेडपी इलेक्शनचा मिनी मंत्रालयाचे सदस्य कोण कोण असतील याकडे लागलेलं आहे. झेडपी इलेक्शनमध्ये बघितलं आपण तर याआधीच 7 जागांवरती शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार जे आहेत ते जिप सदस्य म्हणून निवडून आले आहेत बिनविरोध. त्यांची घोषणासुद्धा निवडणूक आयोगाच्या वतीनं 2 दिवसांपूर्वी झालेली आहे. त्यासोबतच एकूण 18 पंचायत समिती सदस्य जे आहेत ते सुद्धा बिनविरोध निवडून आलेले आहेत. 7 जिल्हा परिषद सदस्यांपैकी आपण बघितलं तर 6 सदस्य जे आहेत ते भाजपाचे आहेत. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला बिनविरोध निवडून आलेला शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य जो आहे तो कणकवली तालुक्यातील जाणवले जिल्हा परिषद मतदारसंघातील रोहिता राजेश तांबे यांच्या रूपाने निवडून आलेला आहे. आणि उर्वरित जे काय आता 43 जिप सदस्य आहेत त्या जिप सदस्यांच्या मतमोजणीला जे काय आहे ते आता 10 वाजता सुरुवात होईल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये बघितलं आपण तर प्रत्येक तालुका तहसीलदार कार्यालयामध्ये ही मतमोजणी सुरू आहे. सुरुवातीला टपाली मतमोजणी जी काय आहे ते सुरू होईल. त्यानंतर मग लगेचच EVM मशीनवरती जे काय मतदान झालं असेल त्याची मतमोजणी सुरू केली आहे. टपाली मतमोजणी करताना संपूर्ण तालुक्यात जे काही जिप सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य असतील यांना झालेलं मतदान जे असेल ते पहिलं काउंट केलं जाईल आणि त्यानंतर मग पुढची मतमोजणी जी काय असेल ती सुरू होईल. परंतु बघितलं आपण तर साधारणतः एक 10:30 ते 10:45च्या सुमारास बघितलं आपण तर प्रत्यक्ष EVM वरील मतमोजणी जी आहे ती सुरू होईल आणि साधारणतः दुपारी 3 ते 3:30 वाजेपर्यंत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कौल जो का असेल तो हाती आलेला असेल.
जिल्हा परिषदेवरती बघितलं आपण, सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवरती शिवसेना भाजपा युतीचीच सत्ता येण्याची चिन्ह आहेत. मात्र उत्सुकता आहे हीच आहे की महाविकास आघाडीला पर्यायानं उबाठाला किती जागावरती विजय मिळवता येतो जिल्हा परिषदेमध्ये, हे सुद्धा एक उत्सुकता असणार आहे. आणि त्यासोबत अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही सुद्धा असणार आहे, शिवसेना भाजपा युतीची डोकेदुखी ठरलेली आहे ती म्हणजे बंडखोरी. अपक्षांनी जी काही निवडणूक लढवली होती संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बघितलं आपण, ती बंडखोरीची डोकेदुखी सुद्धा शिवसेना भाजपा युतीला झालेली आहे. पण कणकवली तालुक्याचा विचार जर केला तर कणकवली तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेला फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बंडखोरी झाली होती, ही एकमेव बंडखोरी असेल. त्यानंतर बघितलं आपण फोंडाघाट पंचायत समितीमध्ये जवळपास पंचरंगी निवडणूक होते, तिथं शिवसेना भाजपा युतीच्या उमेदवारांना शिवसेनेच्याच उमेदवारांकडनं जे काय असेल ते आव्हान दिलं गेलं होतं. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तिथं फूट झाली होती पंचायत समितीमध्ये. त्यासोबतच बघितलं आपण तर खारेपाटण पंचायत समितीमध्ये सुद्धा शिवसेना भाजपा युतीला बंडखोरीचं ग्रहण लागलं होतं. शिवसेनेचे रफिक नाईक जे काय आहेत त्यांनी सुद्धा बंडाचा झेंडा रोवत खारेपाटण पंचायत समितीमध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढली होती आणि तिथं सुद्धा काटेकी टक्कर जी काय आहे ती झालेली आहे. अशाच पद्धतीनं बघितलं आपण तर कुडाळ मालवण असेल म्हणा, सावंतवाडी तालुका असेल म्हणा किंवा दोडामार्ग तालुका असेल किंवा वेंगुर्ला तालुका असेल म्हणा, प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारे तालुक्यामध्ये बघितलं तर बंडखोरीचं ग्रहण जे आहे ते शिवसेना भाजपा युतीला लागलेलं आहे. त्यामुळे बंडखोरांमध्ये किती बंडखोर अपक्ष जे आहे ते निवडून येत आहेत की त्यांची नौका या मतदानामध्ये मतदार बुडवत आहेत हे आता प्रत्यक्ष मतदानाच्या निकालानंतर समजणार आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, कणकवली, सिंधुदुर्ग.